ओल्या हळदीचे लोणचे अतिशय आरोग्यदायी आणि चवीला चटपटीत लागते. हिवाळ्यात तर हे जरूर खाल्ले पाहिजे. चला तर मग सोप्या पद्धतीने ओल्या हळदीचे लोणचे कसे बनवायचे ते पाहूया. ओली हळद घेतली पावशेर, 2 चमचे धणे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा मोहरी, काळी मिरी, पाव चमचा मेथी दाणे, 1 चमचा जिरं, 2 लिंबू, अर्धी वाटी तेल, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग. आपण गॅस चालू केला आहे. आपण आता मीडियम गॅस करू. गॅसवर कढई ठेवली आहे. आपली कढई गरम झाली आहे. 2 चमचे धणे, बडीशेप घालूया, मोहरी घालूया, जिरं 1 चमचा, 15 काळी मिरी आणि भाजून घेऊया 1 मिनिट. ही मोहरी घेतली आपण नॉर्मल, त्याच्याऐवजी तुम्ही मोहरीची डाळ घेतली तरी चालेल, पिवळी. जास्त भाजून घ्यायचं नाहीये, फक्त 2च मिनिटं. आपले 2 मिनिटं झाले, आता आपण गॅस बंद करूया. याच्यात आपल्याला पाव चमचा मेथी दाणे घालायचे. आपली कढई गरम आहे, त्याच्यातच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण गॅस बंद केला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. परत एकदा आपण गॅस चालू केला आहे. एका भांड्यात आपल्याला तेल घालायचं आहे, अर्धी वाटी. आपलं तेल चांगलं गरम झालं आहे कडकडीत, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस बंद करूया. हा मसाला थंड झाला आहे आपला. आता हा मिक्सरमधून जाडसर पावडर करूया. हा आपण लोणच्याचा मसाला असा जाडसर केला आहे. आपली ही ओली हळद स्वच्छ मी धुवून घेतली आहे, पुसून घेतली आहे कोरड्या कपड्याने. याचे आपल्याला सार काढून घ्यायचे. सार काढण्याच्या अगोदर हाताला आपण तेल लावूया. आपण तेल लावले हाताला. आता आपल्याला याचे सार काढून घ्यायचे. सार काढणं किंवा चमच्याने. तेल लावल्यामुळे हात पिवळे होत नाही जास्त. मी एक भांडं घेतलं आहे, भांड्यामध्ये किसणी घेतली आहे. किसणीच्या साहाय्याने आपल्याला ओली हळद किसून घ्यायची आहे किंवा मग चिरून बारीक असे तुकडे करायचे. ही जी बाजू आहे, ही साईड, ह्या इथून आपल्याला जाडसर किस करून घ्यायचा आहे ओली हळदचा.
अशा पद्धतीने आपल्याला ओली हळदचा किस करून घ्यायचा आहे. त्याच्यात मीठ घालूया 2 चमचे. हे असं मिक्स करून घेऊया. नंतर झाकण ठेवूया. आपलं तेल छान कोमट झालंय. हे बघा, हे बोट टाकलं ना बिलकुल गरम लागत नाही, एकदम छान कोमट झालंय. आता आपल्याला याच्यात हिंग घालायचा आहे. हा जो मसाला केला आहे आपण लोणच्याचा तो घालूया आणि हलवून घेऊया.
आपले 10 मिनिटं झाले, झाकण काढूया. हा जो आपण लोणच्याचा मसाला तयार केला आहे तो घालूया. 1 चमचा तिखट घालूया आवडीनुसार, लिंबूचा रस आणि गूळ पाव चमचा. गूळ ऑप्शन आहे. हे सर्व जिन्नस नीट एकत्र करूया. हे सगळं ओल्या हळदीच्या लोणच्याला सगळा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, छान वेळ एकदम, त्याच्यामुळे चव छान लागते. गूळ ऑप्शन आहे, घातला तरी चालेल किंवा मग स्किप केला तरी चालेल. आणि हे लोणचं खूप छान लागतं चवीला पण. आपण हे पुन्हा झाकण ठेवूया 4 ते 5 असंच आपल्याला ह्या भांड्यामध्ये लोणचं ठेवायचं आहे. आपले 4 तास झाले, आपण आता झाकण काढूया. आपलं हळदीचं लोणचं खूप छान झालंय, रंग पण मस्त आला आहे. तसेच तिखट, गूळ, लिंबाचा रस घातल्यामुळे जास्त आंबट पण नाही, जास्त गोड पण नाही, एकदम गोड आंबट लोणचं झालंय. तेल समजा कमी असेल तर तुम्ही तेल गरम करा आणि मग थोडा वेळ थांबा, थंड झाल्यानंतर मग ते तेल त्याच्यात घालून टाका आणि खूप छान टेस्टी झाले. ही एक काचेची बरणी आहे, मी उन्हात ठेवली होती 2 तास. आता त्याच्यात आपल्याला लोणचं घालायचं आहे, अशाने आपलं जास्त दिवस लोणचं टिकेल. हे बघा, आपण सगळं लोणचं बरणीत भरलं आहे. बघा रंग पण किती सुंदर आला आहे. हे लोणचे काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. तसेच 2 ते 3 दिवस हे लोणचे मुरू द्या. दिवसातून एकदा कोरड्या चमच्याने लोणचे वर खाली करा, जेणेकरून लोणचं खराब होणार नाही. हे लोणचे पचनासाठी उत्तम असते आणि जेवणाची चव वाढते.
चवीला हे लोणचं खमंग आणि रुचकर लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशा छान रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.